नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण उपवासासाठी आगळी वेगळी व टेस्टी रेसिपी पाहणार आहोत. उपवासाच्या दिवशी साबुदाणा भिजवायचा राहिला असेल तर तुम्ही अगदी दहा मिनिटात कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट हा उपवासाचा पदार्थ बनवू शकाल. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे एक जाडबुडाची कढई घेतली आहे. आता यात एक कप साबुदाणा घालायचा आहे. तुम्ही घरातील कोणत्याही वाटीने तो मोजून घ्या. आता साबुदाणा स्लो टू मीडियम फ्लेमवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीने साबुदाणा भाजून घेतला तर छान हलका फुलका होतो. तर हे पहा, इथे हा साबुदाणा भाजून झाला आहे, छान फुलला आहे. आता गॅस बंद करूया. आता एका प्लेटमध्ये साबुदाणा काढून घेऊन तो पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. तर साबुदाणा पूर्ण थंड करून घेतला आहे, तो आता एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. आता हा साबुदाणा मिक्सरमधून फिरवून याची पावडर करायची आहे. साबुदाणा अगदी बारीक न करता थोडा रवाळ असा ठेवायचा आहे, त्याचे पीठ नाही बनवायचे, असा रवाळ पीठ ठेवायचा आहे. आता यानंतर इथे मी मध्यम आकाराचे तीन बटाटे उकडून व त्याची सालं काढून घेतले आहेत. तर हे बटाटे तुम्हाला शक्य असल्यास आदल्या दिवशी उकडून फ्रीजमध्ये ठेवा, यामुळे यातील पाण्याचा अंश कमी होतो. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी पटकन ही रेसिपी बनवता येते. आता हे उकडलेले बटाटे किसून घेऊया किंवा तुम्ही हे हाताने कुस्करून सुद्धा घेऊ शकताय. बटाटा चांगला मॅश करून घ्यायचा आहे. तर इथे मी तिन्ही बटाटे छान किसून घेतले आहेत. आता यानंतर मी अर्धा चमचा मीठ घालत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला. तसेच चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या घालूया. आता यानंतर यात किसलेलं आलंसुद्धा घालत आहे. इथे मी एक इंच आल्याचा तुकडा किसून घेतला आहे. सगळ्यात शेवटी यात तयार केलेले साबुदाण्याचे पीठ घालूया. आता सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्या. हे पीठ आपण छान असे मळून घेणार आहोत. आपण उकडून घेतलेला बटाटा किसून घेतला आहे, त्यातच हे पीठ मळून घ्यायचे आहे. वरून पाणी वगैरे वापरायचे नाही. असं पीठ छान असं एकसारखं मळून घेऊया. जर तुमच्याकडे जिरं किंवा कोथिंबीर खात असाल तर तुम्ही नक्की वापरा, यामुळे याची चव आणखीन वाढणार आहे. तर हे पहा, असं जोर लावून मळत हे साबुदाण्याचे पीठ मी मळून घेतलं आहे. तर इथे हे छान असं पीठ मळून झालं आहे. पीठ मळताना मी अजिबात पाण्याचा वगैरे वापर केलेला नाही. आता एका चॉपिंग बोर्डवर हे मळून घेतलेलं पीठ घ्यायचं आहे. आता पिठाला थोडंसं तेल लावून असं हाताने थापून त्याचा गोल गोळा बनवून घ्यायचा आहे.
नंतर ह्याला लाटण्याने लाटून घ्यायचं. लाटण्यालाही थोडंसं तेल लावून घ्या. हे लाटताना जास्त पातळ नको, जास्त जाड नको, अगदी मीडियम असं लाटून घ्यायचं आहे. लाटताना पिठाला थोड्या चिरा गेल्या तर हाताने मिटवून घ्या. व्यवस्थित असं सेट करून घ्या. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही असं मी हे लाटून घेतलं आहे. आता हे आपण कट करून घेऊयात. तर आपण जसे पिझ्झा कट करतो त्याप्रमाणे हे कट करून घेऊयात. तर इथे मी याचे आठ पीस कट करून घेणार आहे. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही कट करून घ्या. इथे मी असे कट करून घेतले आहेत. तर तुम्ही बघू शकता याची थिकनेस किती आहे. जास्त जाड नाहीत किंवा जास्त पातळ नाहीत, अगदी मीडियम साईजमध्ये हे मी ठेवले आहेत. आता हे तळून घेऊया. यासाठी एका कढईमध्ये तेल मोठ्या आचेवरती कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियम ठेवून यात एक एक करून हे सोडायचे आहेत. एका वेळेला जास्त न घालता तीन ते चार तुकडे घालून हे तळून घ्यायचं आहे. तुमची कढई जशी असेल त्याप्रमाणे यात मावतील एवढे पीस घालून हे तळून घेऊया. तर सुरुवातीला दोन मिनिटे मोठ्या आचेवरती गॅस ठेवायचा. नंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे तळून घेऊया. तळताना अगदी हलक्या हाताने ते वर खाली करत तळून घ्यायचं आहे. असं दोन्ही बाजूनी छान मध्यम आचेवरती पाच ते सहा मिनिटे असं सोनेरी तळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय सहा ते सात मिनिटातच दोन्ही बाजूनी छान सोनेरी असं तळून झालं आहे. आता हे निथळून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यानंतर याच पद्धतीने राहिलेले सर्व पीस आपण तळून घेऊयात. सुरुवातीला दोन मिनिटे थोडं हाय फ्लेमवरती, नंतर गॅस मीडियम ठेवून हे तळून घ्यायचं आहे. छान सोनेरी असं तळायचं आहे. तर हे पहा, उपवासाचा हा छान असा पदार्थ तळून झाला आहे. रंग तर छान आला आहे, पण छान कुरकुरीत व कमी तेलकट असे झाले आहेत. तर अजिबात पूर्वतयारी न करता उपवासाचा असा झटपट पदार्थ तुम्ही बनवू शकताय. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.